shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
आता कडक उन्हाळ्यात राम एजन्सी घेऊन येत आहे खास थंडगार गारवा. सर्व ब्रँडेड कंपनीचे फॅन, एसी, कूलर्स, फ्रीज आणि बरेच काही. तर या उन्हाळ्यात एकदा अवश्य भेट द्या. नामांकित कंपनीचे इलेक्ट्रॉनिक वस्तूंचे नगर जिल्ह्यातील एकमेव विश्वसनीय दालन राम एजन्सी, शाखा सावेडी, नवी पेठ आणि मार्केट यार्ड.
प्रेक्षको नमस्कार, मी दिशा, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. नगर तालुक्याच्या दक्षिण भागात मंगळवारी पावसाचा रुद्रावतार पाहायला मिळाला. सुमारे चार ते पाच चाललेल्या जोरदार पावसाने तालुक्यातील पूर्णा आणि वारलुंबा नद्यांना पूर आला. या पुरात खडकी आणि वाळकी गावाला पाण्याचा वेढ पडला, तसेच भोरवाडीचा संपर्क तुटला. नदीच्या पुरात खडकीमधील आठ जण अडकले. पुरामुळे नगर दौंड मार्ग पन्नास वर्षात प्रथमच वाहतुकीसाठी बंद झाला. जिल्हा पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांनी पदभार स्वीकारताच चालू वर्षाच्या पोलीस अंमलदारांच्या सर्वसाधारण प्रशासकीय बदली प्रक्रिया राबवण्याचा निर्णय घेतला. यानुसार आज सकाळी नऊ वाजता येथील पोलीस मुख्यालयात बदली दरबार आयोजित करण्यात आला आहे. किंवा जे अंमलदार एकतीस मे दोन हजार वीस पूर्वी पोलीस ठाणे अथवा शाखेत रुजू झालेले आहेत पण अद्याप यादीत त्यांची नावे समाविष्ट झालेली नाहीत, त्यांनी देखील आपल्या पसंती अर्जासह प्रत्यक्षरित्या आज सकाळी नऊ वाजता पोलीस मुख्यालय येथे उपस्थित राहायचे निर्देश देण्यात आले. या बदली प्रक्रियेमुळे पोलीस अंमलदारांना नवीन ठिकाणी काम करण्याची संधी उपलब्ध होणार असून प्रशासकीय कार्यक्षमता आणि सेवा वितरणामध्ये अधिक सुधारणा होईल अशी अपेक्षा व्यक्त करण्यात येत आहे. डांगे गल्ली येथील गुजराती लॉजमध्ये सुरू असलेल्या कुंटणखान्यावर कोतवाली पोलिसांनी सव्वीस मे रोजी सायंकाळी पाच वाजेच्या सुमारास छापा टाकत लॉज चालकासह सात जणांना ताब्यात घेतले. तसेच या ठिकाणी असलेल्या तीन महिलांची सुटका करण्यात आली. माणिक चौकाजवळ असलेल्या डांगे गल्ली येथील गुजराती लॉजमध्ये कुंटणखाना चालवण्यात येत असल्याची माहिती कोतवालीचे पोलीस निरीक्षक प्रताप दराडे यांना मिळाली होती. त्यानुसार त्यांनी पोलीस पथक नेमून कारवाईचे नियोजन केले. या प्रकरणी कोतवाली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अहिल्यानगर शहरात गेल्या काही दिवसांपासून मोठ्या प्रमाणात पाऊस पडत आहे. महानगरपालिकेतर्फे ओढे व नाल्यांची साफसफाई सुरूच आहे. तसेच सीना नदी पात्रात मोठ्या प्रमाणात सोमवारी रात्रीपासून या जलपर्णी काढून प्रवाह मोकळे करण्याचे काम रात्रंदिवस सुरू आहे. शहरात जिथे पाणी साचल्याच्या तक्रारी येत आहेत तिथे आपत्कालीन यंत्रणा तत्काळ मदत उपलब्ध करून देत आहे. नागरिकांनी आपत्कालीन परिस्थितीत मदतीसाठी महानगरपालिकेच्या आपत्ती व्यवस्थापन कक्षात अथवा संबंधित प्रभाग अधिकाऱ्यांशी संपर्क साधावा असे आवाहन महानगरपालिकेकडून करण्यात आले आहे.
अहिल्यानगर अपार्टमेंटमध्ये चार चाकी टेम्पो लावत असताना एकाच फायटरने मारहाण केल्याची घटना समोर आली आहे. शफीक नवाब शेख असे मारहाण झालेल्या व्यक्तीचे नाव आहे. त्यांनी दिलेल्या फिर्यादीवरून चार जणांविरुद्ध तोफखाना पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. वॉचमन रोहित शिंदे, प्रदीप भोसले, जय शिंदे असे गुन्हा दाखल झालेल्या इसमांची नावे आहे. शहराच्या खबरबातमध्ये इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.